नमस्कार. प्रगती महिला समाज द्वारा संचालित प्रगती महिला कला महाविद्यालय भंडारा Marathi अभ्यास मंडळाच्या वतीनं माननीय प्राचार्य डॉक्टर श्यामकुमार चरडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आपणासमोर ओळखलत का मला हे एकपात्री नाट्य प्रयोग घेऊन आलो आहे. 19व्या शतकातील विद्यादायिनी एक युगंधरा, जिने आपल्या पतीच्या सहाय्यानं सर्वसामान्यांच्या घराघरात शिक्षणाची गंगोत्री पोचविण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. चंदनासारखी झिजली. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा याविरुद्ध आवाज उठवून प्रगतीचा मार्ग दाखवला. कोण होती ही माय माऊली, कोण होती ही माऊली, हेच घेऊन येते आहे. सादरकर्ती कुमारी अश्विनी विजय वडतकर, BA द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी.
ओळखलत का मला? मी सावित्री. सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झाले. हळूहळू माझ्या लक्षात आले, ज्यांच्याशी माझं लग्न झाले तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिलेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसांसाठी सुरू केलेली ती पहिली शाळा होती आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. हे वाघिणीचं दूध माझ्या लेकरांना देणार होते. शेळपटासारखे जगलात तर काम तमाम होतं, वाघासारखे जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायांचा मावळ प्रांतातील मावळांचे आम्ही देखील वंशच होतो. घाबरणं किंवा कस खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातनांचे मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्याने कसं काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलातू असू शकतो धर्म? धर्म माणसासाठी असतो का धर्मासाठी माणूस?
माणसाच्या प्रगतीवर येणारी प्रत्येक दून बुडली काय आणि तरली काय, आम्हाच काय उपयोग याचा? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. या झीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता. आम्ही यासाठीच तर बांधले गेलो होतो. शेठजीने मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसू पुसायचे, त्यांच्या डोळ्यात स्वप्नाची नवी फुलबाग फुलवायची आहे. त्यांना माणूस म्हणून उभं करण्यासाठी आधी शिक्षण दिले पाहिजे. त्यांच्या आज वरच्या दयनीय अवस्थेचं, दुःखाचं एकमेव कारण म्हणजेच अज्ञान. शिक्षणाने अज्ञान दूर होतं, माणसामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते. तो विचार करतो, स्वतःला घडवण्यासाठी, स्वतःची प्रगती करण्यासाठी सतत धडपडतो. अशीच धडपडणारी, घडणारी, घडवणारी सृजनशील माणसं हवी आपल्याला आणि या देशाला. भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही. आणि सावित्री, यासाठी आपल्याला शिक्षण द्यायचं आहे. उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. तू देशील मला साथ? मी निवड होकार दिला नाही, तर प्रत्यक्ष सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शिकवायला जात असताना अचानक एक धतिंगड माझ्या समोर आला. तो म्हणाला, ए नटवे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे, ती शिकवणं. कदाचित तो विसरला असावा, मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पहलवानाची पत्नी होते. त्याचा कानाखाली सळसळीत जाळ काढताच भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्याच क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलास मोबाईल फुटला, पुन्हा जर माझ्या समोर आलास तर तुझ्या रक्ताने धरती रंगवेल. तर कसाबसा सावरत तो तिथून निघून गेला. मोठ्या आशेने माझं आबरूहरण बघायला आलेले बघे त्याचे बेआबरू झाले पाहताच निमूट निघून गेले. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकले, मी सहन केलं, शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शाळेचा व्याप वाढत होता. आता ठिकठिकाणी शाळा सुरू होत होत्या. आत्याबाई, गुणाबाई, फातिमा शेख आदींनी या कामी मोलाची मदत केली. लोकांनाही शिक्षणाचं महत्व पटू लागलं होतं. तपासणीला आलेल्या मेजर कॅन्डी आणि जॉन वॉर्डन या इंग्रज अधिकाऱ्यांनाही शाळेची प्रगती खूप भावली. स्त्री कोणत्याही जातीची धर्माची असो, अन्यायाची बळी नेहमीच ठरली आहे. अहो, एखाद्या बाईचा नवरा मयत झाला म्हणून का तिने सती जायचं, केश व्यापन करून तिला बोडकी करायचं, एकाच खोलीत तिला टांगून ठेवायचं? अहो, नवरा गेला हा तिचा दोष कसा असू शकतो? प्रत्येक माणसाला जगण्याचा, बहरण्याचा अधिकार आहे. आम्ही यासाठीच आवाज उठवलाय. इंग्रज सरकारने सतीबंदी कायदा केला, केश वपनाविरुद्ध नावांचे संप घडवून आणले.
काशीबाई नातू कोवळ्या वयाची बालविधवा, तिच्याच आप्त स्वकीयांमुळे ती गरोदर होती आणि या अशा प्रकरणात बदनामी होती ती स्त्रियांचीच. आणि याच बदनामीला कंटाळून ती आत्महत्या करायला निघाली. नाही मला जगायचं नाही, नाही मला जगायचं नाही, मला मरू द्या, मला मरू द्या. अशा काकुळतीने विनंती करणाऱ्या काशीबाईच्या पाठी आम्ही ठाम उभे राहिलो. तिचे आई बाबा झालो. मोठ्या आनंदानं तिचं बाळंतपण केलं. आम्ही तिचा गोजरवाडा बाळास आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. आबरूच्या भयानं मृत्यू जाणाऱ्या काशीबाईंसारख्या कित्येक मुली आहेत हे लक्षात येताच शेठजींनी ठिकठिकाणी जाहिरातीचे फलक लावले. कुणा विधवेचं अज्ञानानं वाकडं पाऊल पडलं असेल तर तिने ज्योतिबांच्या बालहत्या प्रतिबंधक गृहात येऊन बाळांत व्हावं. मूल हवे असल्यास त्यांना घेऊन जावं, नको असल्यास त्यांचा सांभाळ आम्ही करू. अशी 100 बाळंतपण मी केली. ती रांगणारी बालकं त्यांचा दुरू दुरू धावणाऱ्या पावलांनी आमचं अंगण मात्र भरून जाईल. शाळांसाठी तशी याही बाल संगोपन गृहासाठी आम्हाला स्वतंत्र व्यवस्था करावी लागली. शेठजींचे समाजकार्यही सत्यशोधक समाजामार्फत जोरात सुरू होतं. मीही त्यात सामील झाले. भाषणही करू लागले. शेठजी सांगतील त्या गतीने ग्रंथाचं लेखनही करू लागत. श्री छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचे पवाडे, अखंड गुलामगिरी, शेतकऱ्यांचे असूड हे त्यांचे बहुचर्चित ग्रंथ होते. या ग्रंथाचा माझ्यावर खूप मोठा परिणाम झाला. मीही रचना करू लागले. काव्य फुले, बावनकशी सुबोध रत्नाकर, ज्योतिबांची भाषणं आणि सत्यशोधक समाजाच्या अध्यक्षपदावर केलेली सावित्रीबाईंची भाषणं आणि गाणे याची निर्मिती मला करता आली ते फक्त शेठजींच्या प्रभावामुळेच. एकच शत्रू असे आपला, काढून मिळू तो पिटून इथं आला, त्याच्याशिवाय शत्रूच नाही, शोधून काढा मनात बाई. शोधलास का, पाहिलास का, विचार करूनही सांग लेकरा, नाव तयाचे बोल भराभरा. हरलास का, कबूलच का, सांग ते पहा दृष्ट शत्रूचे नाव नीट रे ऐक तयासे. अज्ञान अज्ञान धरून याला पिटायचे, आपल्यामधून हुसकायचे. छत्रपती सिंहासनीची एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई. शत्रूवर घाली छापा, काढ तयाची ती होई. झेरी शत्रूला करून कर बेठाम चढाई, न्हावून टाके रणभूमी शत्रू रक्ताने साली. चपलता विजेची जशी तशीच कराड सवारी, तशीच कराड सवारी. अशा कितीतरी रचना मी केल्या.
एकदा 1877ला खूप मोठा दुष्काळ पडला. त्या भयंकर दुष्काळाचं वर्णन करताच थरकाप सुटतो. अन्न देता येत नाही म्हणून लोक स्वतःच्या मुलाला विष घालत होते. आम्ही पुढेच होऊन धनकवडीला दुष्काळग्रस्तांसाठी मदत केंद्र सुरू केलं. 2000 लोकांना भाकरी भाजण्याचं काम आम्ही केलं. आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत बाबांनो, पण कोणी कितीही विरोध केला तरी तशी बाई मागं हटलो नाही. शेठजींचे समाजकार्यही. शेठजींची प्रकृती बिघडू लागली. अर्धांग वायूनं त्यांची उजवी बाजू निकामी केली. पण त्याही परिस्थितीत सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांनी डाव्या हाताने लिहिला. आणि शेवट शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 1890 रोजी शेठजी आम्हाला सोडून गेले. फक्त जीवासाठी नाही, माझा वैचारिक साथीदार, कार्याचा भागीदार, माझा आधारवन, माझी प्रेरणा, माझे सर्व काही आणि सर्वस्व निश्चित पडलं. 50 वर्षाची सोबत संपली होती. स्वामी ज्योतिबाच्या लागे मी चरणी, गोड त्यांची वाणी, म्हणे घुमे, यशवंता, लक्ष्मी आणि मी. माझा आकाश हरवलं होतं, जमीन दुभंगली होती. एवढ्यात बाहेर कसली तरी गडबड सुरू होती. महादेव आणि सदवा प्रेताला खांदा कुणी द्यायचा, टिटवी कुणी धरायची, अग्नी कुणी द्यायचे यावर तावातावाने बोलत होते. यशवंत आमचा नाही, आमच्या रक्ताचं नाही. हे ऐकताच त्याही अवस्थेत मी त्यांना बजावून सांगितलं, यशवंत आमचा मुलगा आहे, मी त्याची आई सांगते. एक मुलगा म्हणून सर्व विधी यशवंतच करेल, दुसरा कुणीही करणार नाही. टिटवा हाती घेऊन यशवंताचा हाती देत आम्ही माय लेकरं प्रेताचा पुढे पुढे चालू लागलो. हजारोंचा जनसमुदाय प्रेतयात्रेमध्ये सहभागी झाला होता. घराघरात ज्यांनी प्रकाशांची फुले वाटली तो धगधगता क्रांतीसूर्य त्या धगधगणाऱ्या अग्निफुलांमध्ये अदृश्य झाला. शेठजींची आठवण सतत येत होती. मन कष्टी, शरीर जड वाटत होतं. पण शेठजींनी सांगलेल्या मार्गाने मी माझी वाटचाल अखंड सुरूच ठेवली. मोडलेल्या मनांना पुन्हा उभारी दिली. पुढं लेखची साथ सुरू होती. काखेत गाठ येऊन लोक पटापट मरत होते. मी यशवंताला वानवडी आणि घोरपडीच्या मध्यावर हॉस्पिटल उभारायला सांगितलं. घराघरात जाऊन लोकांना हॉस्पिटलमध्ये मी आणत होते.
लेखा संसारी जन्म होता, आज ना उद्या तो मलाही होणार होता. पण म्हणून मरणाच्या भयानं मी माझ्या कार्यापासून माघारी म्हणू? आम्ही जगलोच मुळे समाजासाठी. तेच करत असताना मरणं येणं असेल तर मरणा तुझे स्वागत आहे. नुसती भूल देत बसू नकोस. तर बघ, मी तुझ्या सामोरी आले. तुला माहिती आहे, सावित्रीचे सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईचे सावित्री माई ही स्थित्यंतर आहेत माझे. माई, अगं शेवटचे एकच इंजेक्शन आहे, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी म्हंटल, यशवंता या लेकराला दे. या लेकराला अजूनही दुनिया पाहिली नाही. माझी शेवटची इच्छा समज. अरे मी वाढलेला झाड कधी ना कधी कोसळणारच. माझ्या आज्ञाधारक यशवंतानं माझी आज्ञा पाडली. अश्रूने डबडबले डोळे माझ्या लेकराचे मी पाहिले. पाहिलाच मरणा. फक्त एक मिनिट, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आठवते. अरे वा शेठजी, आपणही आलात. यशवंता, यशवंता, पाहिलास पाहिलास का कोण आलाय? यशवंता, यशवंता, बघ ना, बघ ना, यशवंता, यशवंत.
मेरा पांडुरंग नहीं दूंगी म्हणत 1897 रोजी ही क्रांतीज्योत ज्योतिबांची लाडकी साऊ अनंतात विलीन झाली. परंतु आपल्या कार्यकर्तृत्वानं मात्र इतिहासात अजरामर जाहली, अजरामर जाहली, अजरामर झाली.